नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवांचे. सध्या आज आम्ही नालासोपारा विधानसभा 132चे आमदार राजन नाईक यांच्याबरोबर यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत, कारण की विषय अनेक आहे, चर्चा फक्त जे प्रामुख्य वसई विरारची जनतेसाठी आहे. आपा नमस्कार, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत.
नमस्कार.
काय म्हणाल आपा, कशा आहात, कसे चालले आपले 8 महिने आता कारकिर्दी झालेली आहे, पुढे कशा प्रकारे आता करणार आहे काम?
8 महिन्याचा आमदार होऊन कार्यकाल संपलेला आहे. आम्ही प्रयत्न करतो की ज्या अनेक वर्षापासून ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता आपण परवाच बघितलं असेल, 4 रेल्वे ओव्हरब्रिज यासाठी मी आमदार झाल्यानंतर पहिलंच पत्र 8 दिवसात माननीय मुख्यमंत्री महोदयाला दिलं आणि त्यानंतर सतत त्यांच्या करस्पॉन्डन्स करून रेल्वे मंत्र्याशीही आमचे खासदार सावरसाहेब यांच्यातर्फे त्यांना पत्र पाठवलं. मी जिल्हाध्यक्ष असतानाही यासाठी पाठपुरावा करत होतो, पण आमदार झाल्यानंतर प्रत्यक्ष या गोष्टीशी संपर्क झाला. ह्याची GADची मान्यता परवा आपल्याला मिळाली. त्यामुळे हे जे चारही ब्रिज आहेत हे सगळे आता निश्चितपणे मार्गी लागतील, याचं काम लवकरात लवकर चालू होईल.
अशा थेट
आणि असे अनेक प्रश्न आहेत. आता एक आचोळाचं हॉस्पिटल आहे, ती जमीन एक वर्षापूर्वी भूमिपूजन झालेलं जुलैमध्ये, पण ती जागा त्यावेळेला कोर्टाच्या नावावर होती. कोर्टाच्या नावावर मी आमदार झाल्यानंतर मी सातत्याने पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्यांच्या आदेशाने माननीय आयुक्त कोकण सूर्यवंशी साहेबांना सांगितलं की ह्या संदर्भात एक तातडीने बैठक घेऊन ही जागा महापालिकेला कशा प्रकारे देतील ह्या संदर्भात आदेश दिला. माननीय सूर्यवंशी साहेबांनी जिल्हाधिकारी पालघर आणि सर्व अधिकारी सार्वजनिक बांधकाम खात्याचे असतील बाकी अधिकाऱ्यांची एक बैठक लावली कोकण भवनला. त्या बैठकीलाही मी होतो, फोटोही त्यावेळेला व्हायरल झाले आहेत. आणि जागा शासनाच्या नावावर झाली आहे. दुसरा पडाव शासनाच्या नावावरून महापालिकेच्या नावावर कशी होईल ह्यासाठी ते अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे ही जागा महापालिकेला शासन द्यायला तयार आहे, पण आपल्याला ती जागा महापालिकेला ती जागा विनामूल्य पाहिजे. त्या जागेचा आज बाजारमूल्य 22 कोटी आहे. महापालिका 22 कोटी आज भरू शकत नाही, कारण हॉस्पिटल पुढे आपलं उभं करायचं आहे. त्यामुळे ह्याचं विनामूल्य देण्यासाठी आपण मागे हे प्रपोजल जे आहे ते कॅबिनेट समोर जावं लागतं. यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, यासाठी माननीय महसूल मंत्र्याची मी भेट घेतली आणि नजीकच्या काळामध्ये 2-4 दिवसामध्ये ह्या संदर्भात कॅबिनेटमध्ये जो कॅबिनेट ज्या दिवशी असेल मंगळवार किंवा त्यानंतरच्या मंगळवारी हा निर्णय होईल आणि जागा विनामूल्य वसई विरार शहर महापालिकेला मिळेल. यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, त्यामुळे निश्चितपणे मला यश येईल. पण हे जे काम मी करतो ह्याचे पेपर पण माझ्याकडे आहेत, मी दिलेलं पत्र, केलेला पत्र व्यवहार हा सगळंही माझ्याकडे आहे. त्यामुळे आम्ही असं निवडून आल्यानंतर आम्ही ह्या निश्चितपणे प्रयत्न करतो. रिंग रोड संदर्भातही झाला. 16 जुलैला म्हणजे अधिवेशन जेव्हा चालू होतं तेव्हा अधिवेशन काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीला सर्व अधिकारी होते. वसई विरारचे तत्कालीन आयुक्त असतील, MMRDAचे आयुक्त असतील, विविध खात्याचे सेक्रेटरी असतील, मुख्य सचिव असतील, विविध खात्याचे सचिव असतील, UDचे असतील, अन्य खात्याचे असतील, हे सगळे अधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये वसई विरारच्या विकासासंदर्भात चर्चा झाली आणि विकास तातडीने करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्या सर्वांना आदेश दिले. त्याप्रमाणे आता कार्यवाही चालू आहे. नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसेलच की याची भूमिपूजन होतील, नजीकच्या काळात उद्घाटन होतील, हे सगळं आपल्याला दिसेलच.
आप्पा, पण महत्वाचा प्रश्न MSCB पण आहे. आज गेले अनेक वर्षापासून महावितरण आपल्या वसई विरारमध्ये आहे आणि लाईटची समस्या वारंवार स्लम एरिया असो किंवा इतर पॉश एरिया असो त्या ठिकाणी वारंवार लाईट जाते. 3-3 दिवस आगाशी परिसरात लाईट नव्हती, विरार परिसरात लाईट नव्हती. सबस्टेशनचं काम बाकी आहे, अंडर केबल काम बाकी आहे आणि आता हल्लीच आपला पावसाळी अधिवेशन होता, त्या ठिकाणी आपण वसईच्या आमदारांनी आवाज उचलला आणि 218 करोडचा निधी सुद्धा पास करण्यात आला. पण काम कशा प्रकारे पुढे होणार आहे, जनतेची मोठे प्रश्न आहे.
या संदर्भात मी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. 213 कोटी भूमिपूजन लाईनसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला घोषित केला आणि बाकी जे 1500-1800 करोड ते आपल्या टप्प्याटप्प्याने असे विकास MSCB साठी आपल्याला निधी मिळणार आहे. दुसरा विषय आहे की लाईट जाण्याचा EHV, म्हणजे आदरणीय मुंडेसाहेब असताना, स्वर्गीय मुंडेसाहेब असताना एक धानिवला EHV झालेलं, त्यानंतर EHV झालेलं नाही. आता चिखलडोंगरीचं EHV त्याचं टेंडर झालेलं आहे, ते काम आता चालू होईल, वर्ष दीड वर्षात ते काम होईल. त्याचबरोबर कामण, सुरक्षा स्मार्ट सिटी आणि कोपरी, सुरक्षा स्मार्ट सिटी आणि कोपरीचं टेंडरिंग अंतिम टप्प्यात आहे. हे दोन कामं आता चालू होते. नजीकच्या काळामध्ये दोन आणखीन जे EHV आहेत ते होतील आणि वसई विरार महापालिका क्षेत्र आणि बाजूच्या परिसरामध्ये MSCBचा लाईटीचा तुटवडा आहे तो निश्चितपणे पूर्ण होईल. लाईट जाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी नगण्य असेल, काही असं नॅचरल कॅलॅमिटी झाली तरच जाईल, अदरवाईज लाईट जाणार नाही याची दक्षता सरकार घेतं. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, आणखीन एक 50 केव्हीचं जे आता नजीकच्या काळामध्ये कमिशन होईल, चालू होईल. वसई ईस्टला एक EHV म्हणजे कॅपॅसिटी त्याची वाढवून ते 50 केव्ही लाईट ह्या वसई विरार भागासाठी उपलब्ध होईल. कारण ह्या भागामध्ये इंडस्ट्रीयल मोठ्या प्रमाणात आहेत, इंडस्ट्रीयल नवीनही होतात, आपण विरार पूर्वेला असेल आपण बघितलं असेल तर. त्यामुळे कुठल्याही प्रकारे इंडस्ट्री असेल, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल काय असेल, लाईटचा तुटवडा पडणार नाही यासाठी सरकार दक्षता घेतं. आणि आमदार म्हणूनही आम्ही दोघं, म्हणजे मी आणि माझ्या स्नेहाताई, आम्ही दोघंही प्रयत्न करतो की इथे कुठल्याही प्रकारे लाईटीचा तुटवडा पडता कामा नाही. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हायवेवर येणारे रस्ते याचं कॉन्क्रिटीकरणासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय सिरियस आहेत, हे सरकार सिरियस आहे की वसई नालासोपारा विरारचा सर्वांगीण विकास निश्चितपणे झाला पाहिजे आणि सरकार त्यासाठी हर संभव मदत, पुरेपूर मदत करते आणि ह्याही पुढे निश्चितपणे करेल.
आणि बहुजन विकास आघाडी गेले अनेक वर्षापासून सत्यात होती. गेलेच काही दिवसा अगोदर विरार ईस्टला पण माननीय माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी मोर्चा काढला, अनेक लोकसंख्या तिकडे जमली. त्यानंतर आता कालच्या दिवशी आगाशी परिसरात तसेच अर्नाळा परिसरात सुद्धा मोर्चा काढण्यात आला बहुजनचा विकास. पण त्यांचं असं म्हणणं आहे की USBH जसं तुम्ही चिखलडोंगरीचं सांगितलं, त्याचं उद्घाटन 2024ला हितेंद्र ठाकूरच्या हस्ते झाला, तेव्हा ते आमदार होते. पण आता तुमची सत्ता आल्यानंतर ते काम कुठे ना कुठे थांबलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टीला श्रेय पाहिजे, काम तुम्ही करा, श्रेय तुम्ही घ्या, पण जनतेचं काम करा. यावरती काय म्हणाल?
असं आहे की वसई विरारची लोक जी आहेत, जनता जी आहेत, जे मतदार आहेत, त्यांना पूर्ण माहिती याची परिस्थिती काय ते माहिती आहे. आम्ही लोकांच्या कामं करण्यासाठी आम्हाला लोकांना निवडून दिलं आहे. आम्ही जनतेशी बांधील आहोत, जनतेशी आमची कमिटमेंट आहे, आमच्या सरकारची जनतेशी कमिटमेंट आहे. पण लोकांची जी जी कामं असतील, कोणी आंदोलन करावं, कोणी धरणे धरावे, कोणी मोर्चे काढावे, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. आम्ही ही जी परिस्थिती मी सांगितली ती परिस्थिती सत्य परिस्थिती आहे. मी ह्या महावितरणचा पारेषण ह्याच्या जे संजीव कुमार साहेब यांचीही भेट घेतली, या संदर्भात MSCBच्या अधिकाऱ्याची भेट घेतली. या सगळ्यांचा आम्ही प्रयत्न करतो की कशा प्रकारे हे सप्लाय सुधारेल आणि आहे त्याच्यातच चांगलं कसं होईल आणि भविष्यामध्ये लाईट जी अधिक येईल. पण आम्ही नुसतं थांबलो नाही की EHV station मंजूर करून EHV tender थांब. मी अधिकाऱ्याला असं सांगितलं आहे की EHVची लाईट 1.5 वर्षात येईल, पण आलेली लाईट ह्या वसई विरारमध्ये भागात जाण्यासाठी ते डिस्ट्रीब्युशनचं अन्य व्यवस्था करावी लागते, ती दुसऱ्या डिपार्टमेंटची आहे.
कधीपर्यंत होणार पण
ती तातडीने वर्षा 1.5 वर्षामध्ये यासाठी होईल आणि आत्ता नजीकच्या काळामध्ये 50 kVची लाईन आपल्याला वसई पूर्वेतून अधिक मिळेल. त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे जी लाईट जाते जी आत्ता त्याच्यामध्ये निश्चितपणे आणखी सुधारणा होईल.
अंडर केबल जे सर्व गोष्ट आपलं करण्यात येणार आहे ते सुद्धा कधी काम चालू होणार?
असं आहे की ती चालू आहे ना, अंडरग्राऊंडचं चालू आहे काम, अधिक जोराने चालू होईल पावसानंतर. आता पाऊस आहे, अधिक जोराने निश्चितपणे आपल्याला वसईच्या जनतेला जे मोठ्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षेने जे परिवर्तन केलं आहे, जे विकासासाठी परिवर्तन केलं आहे, त्यांच्या अपेक्षा 100% पूर्ण करण्याचं काम आम्ही दोघं आमदार तिथे तरे आहेत, तरे साहेब आहेत आणि आमचे लोकप्रिय खासदार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी आमचं सरकार आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री, आदरणीय पालकमंत्री नाईक साहेब आणि पूर्ण सरकार ह्या आमच्या वसई विरारच्या जनतेच्या काम करण्यासाठी आमच्या पाठीमागे आहे.
महत्त्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, 2 दिवस अगोदर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी जिल्हा प्रमुख पंकज देशमुखला आपल्या पक्षात प्रवेश घेतला आहे, म्हणजे परत एकदा भारतीय जनता पार्टी तोडमोडची राजनीती चालू केली आहे, कारण की येणाऱ्या निवडणुकीसाठी चेहरा नाही आपल्याकडे म्हणून असे लोकांना आपल्या पक्षात घेत आहे का?
असं आहे की विधानसभेत पण तुम्ही सांगत होते सगळा चेहरा नाही, लोकांनी आम्हाला निवडून दिलं. पक्षामध्ये जे लोक येतात की ज्या पक्षाची ताकद जिथे असते तिथे लोक त्या पक्षाकडे येणार. आमच्या पक्षामध्ये कोणी आलं तरी आम्ही त्याचं स्वागतच करू. नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसेल अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार की जगातली सर्वात मोठी पार्टी, देशातली सर्वात मोठी पार्टी, महाराष्ट्रातली सर्वात मोठी पार्टी आणि आत्ता वसई विरार शहर महापालिका क्षेत्र आणि आजूबाजूच्या परिसरातलीही सर्वात मोठी पार्टी असेल ती ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते, माझ्यासह आम्ही सगळे कार्यकर्ते पक्ष संघटना वाढवण्याबरोबरच जनतेच्या हिताची कामं असतील ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आणि कोणी जर अशा पक्षामध्ये आदरणीय मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी ह्यांना बघून जर पक्षात येत असतील तर त्यांचे निश्चितपणे स्वागत आहे.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. बघितला कशा प्रकारे राजन नाईक जे भारतीय जनता आणि नालासोपारा विधानसभाचे आमदार आहे, आपले सर्व प्रश्नांचे यांनी उत्तर प्रॉपरली दिलेले आहे.
नमस्कार.
पण जनतेचं काही पण कमेंट्स असेल त्यांनी आमच्या कमेंटच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला कळवा, कारण की MSCB मुद्दा हा महत्त्वाचा आहे. जशा प्रकारे USB station असो किंवा अंडर केबल असो, ह्या गोष्ट लवकरात लवकर जशा प्रकारे आमदार साहेबांनी सांगितलं 1.5 ते 2 वर्षामध्ये संपूर्णपणे काम पूर्ण होतील. गोष्टीवरती प्रत्येक वेळी आपले अपडेट आमच्या तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.